शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. भालावली गावात वाघाचा बिबट्यांचा हैदोस, वाड्यात घुसून खाल्ले गाईचे वासरू. भालावली तसेच आजूबाजूच्या गावात वाघाने बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. वेळोवेळी वाघ लोकांच्या निदर्शनात येत आहे. कुठे मनुष्य प्राण्यावरती देखील वाघाचा हल्ला झाल्याच्या घटना नुकत्याच घडल्या आहेत. अशातच गेल्या रात्री भालावली गावातील मिरवणेवाडी येथे वाघाने एका ग्रामस्थाच्या वाड्यात घुसून वाड्यातच गायीचे वासरू खाल्ल्याची घटना घडली आहे. वाघाच्या बिबट्याच्या वाढत्या घटना लक्षात घेता आज ना उद्या अशीच घटना मनुष्याच्या बाबतीत घडली तर त्यात नवल नसेल. आता तरी वन अधिकारी याकडे लक्ष देतील का, की कालची घटना मनुष्य प्राण्याच्या बाबतीत घडेपर्यंत वाट बघणार आहेत, असा प्रश्न जनसामान्यात उपस्थित होत आहे. आमचे प्रतिनिधी महम्मद मोनिये, भालावली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.